जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत BCS कडून आलेला 5 HPचा पॉवर वीडरचं स्पेसिफिकेशन. तर याचं स्पेशली याचं नाव आहे ना ग्रेटिया आहे. आणि हे कसं माहिती आहे का, जेव्हा BCS company इंडियामध्ये लॉन्च झाली आणि त्याचा पॉवर वीडरचे जे मशीन्स आहेत हे जेव्हा इकडे सक्सेसफुल झाले, त्याच्यानंतर या लोकांनी फार असं म्हणजे एक्सपेरिमेंट करून ग्रेटिया हे 5 HPच्या पॉवर वीडरचं मॉडेल जो आहे ते बनवलेलं आहे. आणि ह्याच्यात एक हे आहे म्हणजे स्पेसिफिकेशन असं आहे की ह्याचे जे डायरेक्ट ट्रान्समिशन पॉवर आहे ना, त्याच्यामुळे ना नो पॉवर लॉस होतो याचा. म्हणजे गिअरबॉक्स आहे ना, हा चेन आणि बेल्टचा मधून न जाता डायरेक्ट पॉवर ट्रान्समिट होते. हे याचं एक स्पेसिफिकेशन आहे या मॉडेलचं. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर आता याचं टेक्निकल स्पेसिफिकेशन आहे. ह्याचं जे इंजिन आहे ते 5.4 HPचं आहे आणि 170 पेट्रोलवरती एअर कूलिंगवरती चालतं. आणि याची जी स्टार्टिंग सिस्टम आहे ही रिकॉईल सिस्टम दिलेली आहे. 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स गिअर दिलेला आहे. व्हीलची जी साईज आहे ती आहे 4.8ची. पॉवर ट्रान्समिशन हा गिअरबॉक्स थ्रू दिलेला आहे. ओव्हरऑल जे वजन आहे याचं हे 80 किलोग्रामचं आहे. रोटावेटर विड्थ आहे ती 105 सेंटीमीटरची आहे आणि ती ॲडजस्टेबल आहे. आणि याचे जे स्पेशल फीचर्स आहेत ना ते काय आहे ते बघूया आपण आता. कंट्रोल करण्यासाठी एकदम इझी आहे, कारण का याचं जे हँडल आहे हे ॲडजस्टेबल बार दिलेलं आहे याच्याबरोबर आणि विदाऊट बेल्ट आणि चेन बरोबर आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट PTO ना हा डायरेक्ट गिअरबॉक्सला दिलेला आहे. नो पॉवर लॉस आहे, मेंटेनन्स फ्री आहे, लाईट वेट आहे आणि इझी टू यूज आहे. आणि याचे जे व्हायब्रेशन आहे ते पण फार कमी आहे. म्हणजेच हे ओव्हरऑल जे मशीन आहे 5.4 HPचं हे खूप मला स्पेसिफिकेशनवरून. तर आता आपण याची प्राईस बघूया. त्याची जी मिनिमम प्राईस आहे ना ही 58,000पासून सुरुवात होते आणि ही प्रत्येक राज्यामध्ये इंडियाच्या ना वेगवेगळी असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल, आतापर्यंत बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अजून कुठलं जर का तुम्हाला मशीनचं स्पेसिफिकेशन व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, ते आपण बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. या BCS 5.4 HPचा जो पॉवर वीडर आहे ग्रेटिया, याचं मला वॉरंटी नाही मिळालेली आहे. जर का कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपलं नॉलेज वाढेल. आजसाठी एवढंच, धन्यवाद.